आमच्या सत्तेच्या काळात बँकेने जोरदार प्रगती केली आहे. स्वमालकीच्या जागेत काही शाखाही सुरू केल्यात. युवकांना कर्ज देऊन रोजगार उपलब्ध करणारी ही kolhapur जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाची बँक आहे. सभासदांच्या हितासाठी व बँकेच्या प्रगतीसाठी आम्हाला पुन्हा संधी द्या, असं आवाहन श्री यशवंत सहकारी बँक मर्यादित कुडित्रे बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील यांनी केले आहे. येत्या चोवीस डिसेंबर रोजी बँकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचा प्रचार शुभारंभ आज कसबा बीड येथील महादेव मंदिरात पार पडला. यावेळी ते बोलत होते.
पूर्वी बँकेला एक कोटी ऐंशी लाख असा नफा व्हायचा, आज चार चार कोटीचा नफा होतो. ह्या वर्षी तर आमचं टार्गेट आहे की साधारण हा आमचा ढोबळ नफा पाच कोटीच्या वर गेला पाहिजे. आमच्या अगोदरच्या काळात बँकेत पाच कोटीनं वर्षाला ठेवी वाढत नव्हत्या, आज पाच कोटीचा बँक नफा मिळवते. आमचं टार्गेट आहे, आपण आम्हाला परत सेवा करण्याची जर संधी दिली तर ह्या बँकेचा नफा दहा कोटीवर नेला जाईल. आज नफा भरपूर मिळतोय, त्यामुळं आम्ही अभिमानाने सांगतो की सभासदांना आम्ही चांगल्या प्रकारे डिव्हिडंड देतोय. मा-, बँकेच्या इतिहासात पंधरा टक्के डिव्हिडंड ह्याही वर्षी दिला, मागच्याही वर्षी आपण दिलेला आहे आणि सतत इथून पुढे सुद्धा आपण ते देत जाऊ. बँकेच्या इतिहासात पंधरा टक्के डिव्हिडंड पन्नास वर्षात कुठल्याही चेअरमननं, कुठल्याही संचालक मंडळानं कधी दिला नव्हता. ह्या वर्षी आम्ही कर्मचाऱ्यांना सुद्धा एकवीस टक्के बोनस दिला. का देऊ शकलो की का आपण नफा चांगला कमवतो, आपण व्यवसाय व्यावसायिकपणे करतो म्हणून आपण ते करू शकलो. बंधूंनो, हे करत असताना सुद्धा आपण पूर्ण व्यावसायिकता जपलेली आहे. आमच्यावर थोडीशी टीका होते नोकर भरतीवरून, असू दे, त्याविषयी आपण नंतर येऊ. मगाशीच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजना अत्यंत सक्षमपणे राबवणारी यशवंत बँक ही kolhapurच्या पश्चिम भागातील पहिली बँक आहे. खरोखर ही आपल्या दृष्टीनं अभिमानाची अशी घटना आहे, कारण मराठा समाजातील तरुणांना व्यवसाय करणं थोडं आवडत नाही असा एक ट्रेंड होता. कारण मराठा समाजाच्या तरुणांना काय होतं, कुठल्या तरी पाहुण्याच्या मागं लागून, कुठल्या तरी मेवण्याच्या मागं लागून, मग कोणतरी कुठेतरी संचालक असतो त्याच्या मागं लागून नोकरी करण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो. अलीकडे काय होतं, ह्या तरुण पिढीला थोडासा व्यवसाय करायची आवड झालेली आहे, कारण का नोकऱ्यांची संख्या फार मर्यादित आहे. चांगल्या चालणाऱ्या संस्था हळूहळू कमी होत आहेत, त्यामुळे नोकऱ्या फारच कमी प्रमाणात उपलब्ध होतात. ही खरोखर आपल्या दृष्टीनं खेददायक अशी घटना आहे तरुण लोकांच्या दृष्टीनं. मग ह्या तरुणांच्या हाताने करायचं काय?
मग त्यांनी व्यवसाय केला पाहिजे. व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मराठा तरुणांना व्यवसाय करण्यासाठी बाबा बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं. मग बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिल्यानंतर थोडंसं तरुणांनाही ऊर्जा मिळते, उमेद येते आणि त्यामुळे ती वेगवेगळ्या व्यवसायाकडे जातात. आणि ह्यासाठी कुणी कुठल्या तरी बँकेनं पाठबळ देणं त्यांना गरजेचं असतं आणि ती भूमिका ह्या भागामध्ये यशवंत बँकेनं उभारली आणि ह्या गोष्टीचा खरोखर आम्हाला अभिमान आहे. बेचाळीस वर्षामध्ये ह्या बँकेच्या दहा शाखा झाल्या होत्या, त्यापैकी फक्त दोनच शाखा स्वमालकीच्या इमारतीत होत्या. आम्ही या सहा वर्षामध्ये आणखी दोन जागा आमच्या बँकेसाठी घेतल्या. एक आसोली पोलीची शाखा आम्ही बांधून पूर्ण केली, एक गयामध्ये आपण शाखा बांधून पूर्ण केली आणि बेडशेडमध्ये एका बँकेच्या शाखेसाठी आपण जागा घेऊन ठेवली. म्हणजे बेचाळीस वर्षात फक्त ही दोनच जागा घेऊ शकली होती. आम्ही सहा सात ह्या सहा वर्षामध्ये आणखी दोन जागा घेतल्या. म्हणजे आम्ही त्या दृष्टीनेही बँकेचं हळूहळू हळू बागा आमचा विचार आहे की सगळ्या शाखा ह्या स्वमालकीच्या इमारतीमध्ये झाल्या पाहिजेत, कारण बँकेची गुंतवणूक एकदा केली म्हणजे ते फर्निचर असेल, स्ट्रॉंग रूम असेल म्हणा, ह्यामध्ये प्रचंड गुंतवणूक करावी लागते आणि ती वारंवार करायला लागू नये म्हणून आमचा असा मानस आहे की सगळ्या शाखा हळूहळू कुठेही बँकेवर लोड न येता, कुठेही डिव्हिडंडचा फटका न बसता की स्वमालकीची व्हावे. ह्या दृष्टीनं सुद्धा ह्या संचालक मंडळाने गेल्या दोन वर्षामध्ये तीन शा दोन शाखा बांधून आणि एका शाखेसाठी जागा घेऊन ठेवलेली. अशा सर्व आघाड्यावर म्हणजे टेक्नॉलॉजी असेल, आर्थिक उलाढालीची असेल किंवा बँकेचे असेट निर्माण करण्यासाठी असेल, या सर्व आघाड्यावर बँकेनं या सहा वर्षामध्ये चांगलं काम केले आणि ह्या चांगल्या कामाला कोणी दृष्ट लावू नये अशी आमची इच्छा आहे. चांगलं संचालक मंडळ आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे आणि माझी तुम्हाला विनंती आहे, कोण काय म्हणते आणि कोण काय म्हणते ह्याच्याकडं न बघता आपण आमच्या येत्या चोवीस तारखेला कपबशी या चिन्हावर शिक्का मारून आम्हाला परत एकदा आपली सेवा करायची संधी द्या.
यावेळी डॉक्टर के एन पाटील, पल्लवी पाटील, बुद्धराज पाटील, तानाजी मोरे, ज्योत्स्ना पाटील, ज्योतिराम शेलके यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत प्रास्ताविक वसंत पाटील यांनी केलं तर आभार निवास पाटील यांनी मानले. यावेळी आनंदा कोपर्डेकर, राजेंद्र पाटील, शिवाजी खाडे, कृष्णात जांभळे, सर्जेराव पाटील, संग्राम भापकर, हिंदुराव तोडकर, संजय निकम, उत्तम धुमाळ, खंडू पाटील, पांडुरंग पाटील, संभाजी नंदीवाले, विजय सोरटे, दादासाहेब पाटील, शारदा ढेरे, बाबुराव मेंगाणे यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.